Audio Jungle. Audio Jungle.
महाराष्ट्रात 48 जागांचे निकाल 4 जूनला जाहीर होत असताना मात्र साऱ्यांचे लक्ष ते रायगड मतदारसंघाच्या रंगतदार लढतीकडं. निवडणूक काळात आरोप प्रत्यारोप करताना टोकाची भूमिकाही घेतली, त्यामुळे काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं असताना 4 जूनला सकाळी मतमोजणी सुरू झाल्यानंतर सुरुवातीपासूनच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी सुरुवातीपासूनच प्रत्येक फेरीत आघाडीवर राहिल्यानं अखेरच्या फेरी जवळपास 5,08,352 मते मिळवत 82,000च्या फरकानं विजय घोषित करण्यात आला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. यावेळी औक्षवण करण्यासाठी त्यांच्या पत्नी वरदा तटकरे मतमोजणी केंद्रावर पोहोचल्या आणि भावूक होत आनंद अश्रूंना वाट मोकळी झाली. त्यानंतर हळदीच्या भंडाऱ्याची उधळण आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष. या जल्लोषात कार्यकर्त्यांबरोबर मंत्री आदितीताई तटकरे आणि माजी आमदार अनिकेतभाई तटकरे ही सहभागी झाले. यात कर्जत खालापूर मतदारसंघातील राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, हनुमंत पिंगळे, अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, संतोष बैलमारे, भगवान चंचे, अंकित साखरे, महिला जिल्हाध्यक्षा उमाताई मुंढे, रंजनाताई धुळे, दीपक श्रीखंदेव, शेखर पिंगळे, भूषण पाटील, स्वप्नील पालकर, शुभम सकपाळ यांसह कार्यकर्ते यांनी भला मोठा हार घालून जल्लोष साजरा केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.